Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
फार्मसीचे शिक्षण घेत असलेल्या 19 वर्षीय विद्यार्थ्याचे अपहरण करून 20 हजार रुपये जबरदस्तीने ऑनलाइन पद्धतीने काढून घेतल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी सर्वेश श्यामसुंदर बाहेती, वय 19, राहणार सम्राट चौक, श्री अपार्टमेंट, प्रभाकर महाराज मंदिराजवळ, सोलापूर याने फौजदार चौडी पोलीस ठाण्यात दिली आहे. पोलिसात दाखल झालेल्या फिर्यादीनुसार 23 डिसेंबर रोजी सकाळी 6 वाजता सर्वेश हा कारंबानाका येथील महेश सोसायटी परिसरातून दुचाकीवरून निघाला होता. चौघा अनोळखी व्यक्तींनी सर्वेश यास अडवले. दुचाकी वाहनावर बसून पुणे रोडवर घेऊन गेले. QR code scan करून सर्वेश याच्या मोबाईलमधील 20,000 रुपये काढून घेतले. संशयित आरोपींनी सर्वेशच्या वडिलांना फोन करून पैशाची मागणी केली. पैसे नाही दिले तर मुलाला ठार मारण्याची धमकी दिली. वडिलांनी पैसे देतो असे म्हटल्यावर सकाळी 8:30 वाजता पुणे रोडवरील मडके वस्ती परिसरातील नेक्सा शोरूमजवळ सर्वेश यास सोडून आरोपी निघून गेले. सर्वेशचे वडील श्यामसुंदर बाहेती यांचा मेडिकलचा व्यवसाय आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक शंकर धायगुंडे या गुन्ह्याचा तपास करीत आहेत. अपहरण की बनाव गुन्हा दाखल झाल्यानंतर पोलिसांनी तपासाला गती दिली आहे. सर्वेश याने अपहरणाचा बनाव केल्याचा संशय पोलिसांना आहे. नेमकं काय घडले हे तपासानंतर समोर येण्याची शक्यता आहे.